नमस्कार, madhuri's किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचे अगदी मनापासून स्वागत. आजची रेसिपी म्हणजे मुलं अगदी आवडीने खातील अशी आहे. मुलं पालक खात नाही, पालकपासून आज मस्त असे कुरकुरीत कटलेट्स बनवणार आहोत. पालक आणि कच्च्या बटाट्याचा हा नाश्ता मुलांना खूप आवडेल, एकदा नक्की ट्राय करू शकतात. चला तर मग आता वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी एका बाउलमध्ये एक मोठी वाटी तांदळाचं पिठात 2 चमचे कॉर्नफ्लोअर घातलं. कॉर्नफ्लोअर म्हणजेच मक्याचे पीठ टाकायचे. त्यानंतर 1 चमचा जिरे, 1 चमचा ओवा, 1 चमचा पांढरी तीळ टाकून घ्यायची. त्यानंतर बारीक चिरलेली मिरची टाकायची. मिरचीऐवजी तुम्ही लाल तिखटचासुद्धा वापर करू शकतात, तरीसुद्धा छान लागतात. त्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि लसूण ठेचून घेतला, तोसुद्धा यामध्ये टाकून घेतला. अद्रकसुद्धा ॲड करू शकतात. त्यानंतर एक बटाटा घ्यायचा, मीडियम साईजचाच घ्यायचा, साल काढून घ्यायची आणि अशा पद्धतीने छान या पिठामध्ये किसून घ्यायचा. बटाटा संपूर्ण किसून झाल्यानंतर यामध्ये चवीपुरता मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यानंतर आपण पालक स्वच्छ धुवून घेऊन बारीक चिरलेली आहे. पालक मस्त बारीक चिरून यामध्ये ॲड करायची. पालक टाकल्यानंतर मस्त असं पिठात आपल्याला आधी संपूर्ण सारण एकजीव करून घ्यायचं आहे. लगेचच पाणी टाकायचं नाही, पालकलासुद्धा पाणी सुटलेले असते, त्यानंतर बटाट्यालासुद्धा पाणी सुटलेले असते. त्यानंतर एकजीव झालं की लागता लागता पाणी घालायचं, एकदम पाणी ओतायचं नाही. एकदम जर पाणी ओतलं तर बटाटा पाणी सोडतो आणि पातळ होतं. छान असं पाणी ओतून आपल्याला पीठ तयार करून घ्यायचं आहे. मस्त गोळा तयार करून घ्यायचा. थोडंसं तेल टाकायचं. हाताला तांदळाचं पीठ आहे, जरा चिटकणारच, त्यामुळे तेल लावून मस्त मळून घ्यायचा, सॉफ्ट करून घ्यायचा. त्यानंतर छोटे छोटे गोळे घ्यायचे आणि कटलेट्स तयार करून घ्यायचे. अगदी छान रेसिपी आहे, मुलं अगदी आवडीने खातील. तांदळामुळे आणि कॉर्नफ्लोअरमुळे कटलेट्स एवढी कुरकुरीत होतात आणि टेस्टीसुद्धा लागतात. पालक आणि बटाट्याचं हे कॉम्बिनेशन अगदी परफेक्ट आहे. कटलेटसुद्धा अगदी कुरकुरीत होतात. या पद्धतीने आपण छोटे छोटे गोळे घेऊन संपूर्ण कटलेट्स तयार करून घेतल्या. हाताला चिटकलं की थोडंसं तेल लावू शकतात. त्यानंतर तेलामध्ये सोडायच्या, कुरकुरीत अशा मंद आचेवर तांबूस रंगाच्या होऊस्तर तळून घ्यायच्या. अगदी छान होतात, अजिबात चिटकत नाही. तुम्ही बघू शकतात मस्त अशा कुरकुरीत मस्त तळल्या जात आहेत. तांबूस रंग येऊस्तर तळून घ्यायच्या. गॅसचा फ्लेम हाय करायचा, हाय फ्लेमवर आपण तळू शकतो. अगदी कुरकुरीत होतात. बघू शकता छान मस्त संपूर्ण कटलेट्स आपण तळून घेत आहोत. या कटलेट्स मुलांना टिफिनला दिला तरीसुद्धा चालतील. अगदी पालक आणि बटाट्याचं कॉम्बिनेशन मस्त लागतं, खायलासुद्धा टेस्टी झाल्या होत्या. सकाळच्या वेळेला जर तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी ही रेसिपी बनवली तर मुलं कटलेट्स अगदी आवडीने खातील. अगदी कुरकुरीत राहते, अजिबात नरम पडत नाही. या पद्धतीने जर बनवल्या तर अजिबात नरम पडणार नाही. मुलं काय मोठेसुद्धा आवडीने खातील. तुम्ही बघू शकतात सगळ्या कटलेट्स आपण तळून घेतलेल्या आहेत. अजिबात तेलकटसुद्धा नाही, अगदी कुरकुरीत आहे. तुम्हाला फोडूनसुद्धा दाखवते, मधूनसुद्धा संपूर्ण कटलेट्स पोकळ आहे. बघू शकता अगदी छान अशी पोकळसुद्धा आहे, मस्त अशी कुरकुरीत झाली आहे. या पद्धतीने तुम्ही पालक आणि कच्च्या बटाट्याची रेसिपी एकदा नक्की ट्राय करा.